गणेशोत्सवाची बाजारपेठ कुपवाडमध्ये सजली असून श्रींच्या मूर्तीची उद्या प्रतिष्ठापना होत आहे. कुपवाड शहर आणि परिसरात अनेक गणेशोत्सव मंडळे आहेत. सार्वजनिक तसेच घरगुती गणपतीच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर कुपवाडमध्ये अनेक स्टॉल लागले आहेत. विजेच्या विविध रंगाच्या आकर्षक वीजमाळा उपलब्ध आहेत. गणरायाच्या मूर्तीच्या दरात गतवर्षीपेक्षा वाढ झाली आहे. चायना मेड विजेच्या माळा बाजारपेठेतून हद्दपार झालेत. भारतीय बनावटीच्या वीजमाळांना मागणी आहे. गणरायाच्या आगमनाची तयारी गणेश मंडळांनी केली आहे. मंडप आणि सजावटीचे काम मंडळांनी पूर्ण केले आहे. गणेशोत्सव काळात अनेक मंडळे महाप्रसादाचे आयोजन करत आहेत.
थोडंसं बाजारपेठेवरती मंदीनं सावट असल्यामुळे ग्राहकाची थोडी वानवा जाणवते. पण चायना मेड जे मिळत होतं ते टोटली आता हद्दपार झालेलं आहे आणि भारतीय बनावटीच्या ज्या लाईटच्या माळा, जे सजावटीचे वस्तू ज्या आहेत त्या अगदी टिकाऊ असतात, त्यामुळे गिरायकांचा ओढा चांगला आहे.
होणाऱ्या गणेशोत्सवासाठी कुपवाडची मुख्य बाजारपेठ सजलेली आहे. गणेश मूर्त्यांचे स्टॉल्स शाडू प्लॅस्टरच्या ग्राहकांच्या मागणीनुसार उपलब्ध केलेले आहेत. तसेच सजावट सामानाचे, लाइटिंग स्टॉलचे व फळ विक्रेत्यांचे सर्व स्टॉल सज्ज झालेले आहेत. कुपवाडवासियांनी आपल्या कुपवाडमध्येच खरेदी करून कुपवाडची बाजार समृद्ध करावी अशी सर्वांना विनंती आहे.
गणेश मूर्तींचे दर काय आहेत काय?
गणेश मूर्तीचे दर साधारण 10 ते 15% वाढलेले आहेत. कुंभारांनी केलेले, पण पावसामुळे थोड्या मूर्त्या कच्च्या राहिल्यामुळे कलर काम पूर्ण झाले नाही, त्यामुळं थोड्या प्रमाणात शॉर्टेज आहे, पण उपलब्धतेनुसार मागणीनुसार पुरवठा आहे.